नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील डफळापूर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट जत तालुका यांच्या वतीने क्रांतिकारक व शहीद जवान यांच्या कुटुंबियाचा संविधान उद्देश पत्रिका देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू ॲडव्होकेट सुभाष बापू पाटील, पश्चिम महाराष्ट्र ओबीसीचे नेते प्राचार्य तुकाराम माळी सर, सांगली जिल्हा बँकेचे संचालक तसेच राष्ट्रवादीचे जत तालुका अध्यक्ष मनसूर खतीब साहेब, ओबीसी संघटना जिल्हा अध्यक्ष सुनील गुरव सर, सरपंच सुभाष गायकवाड, उपसरपंच गणेश पाटोळे, कॅप्टन अर्जुन हिंगणे, सुभेदार पांडुरंग भोसले, हवालदार सतीश पाटील, बाळाण्णा पाटील, रमेश भोसले, पोपट शिंदे, गुलाब शिंदे, रेखाताई वठारे, शमीना नदाफ, अजिंक्य पाटील. या कार्यक्रमाचे नियोजन शंकरराव गायकवाड, प्रवीण पाटील, साहेबलाल आतार, सागर महाजन यांनी केले. तसेच सूत्रसंचालन सुरेंद्र सरनाईक यांनी केले.
त्या चळवळीमध्ये भाग घेतला. हा अशा प्रकारचा एक बापू हे एक नेता आहे ज्यांनी रक्ताचा ठेंब किंवा न हिंसा करता देशाचं आपलं स्वातंत्र्य मिळवलं. गांधींच्या पाठीमागं का लोक लागत होते तर ते स्वतः अवलंबत आणि त्यानंतर ते लोकांना सांगत. एक गोष्ट अशी सांगण्यात येते की त्यांची पत्नी बापूंच्यापेक्षा बा कस्तुरबा या 2 वर्षांनी मोठ्या होत्या. त्यांना एकदा आजार झाला आणि त्यांना गांधींनी सांगितलं की डाळ खाऊ नको. त्यांनी म्हटलं जे सांगायला सोपं असतं पण आचरणाला अवघड असतं. बापूंनी आयुष्यभर डाळ सोडून दिली. अशा प्रकारचं त्यांचं वागणं होतं, म्हणून त्याच्या पाठीमागं लोक लागले. त्यांच्या पाठीमागं लोक लागल्यानंतर त्यांनी 1942 साली
आमची घटना अंमलात आल्यानंतर बाबासाहेबांनी एक केलं, या देशातला त्यावेळेला 21 वर्षाचं वय सांगितलं होतं, आज 18 वर्षापर्यंत 21 वर्ष पूर्ण झाल्याला स्त्री असो पुरुष असो, या देशाचा जो नागरिक असेल त्या सगळ्या नागरिकाला एक मत द्यायचा अधिकार आहे. त्या मताच्या अधिकारानं त्यांना आपला लोकप्रतिनिधी निवडायचा आहे. त्याच्यासाठी जात आडवी येत नव्हती, त्याच्यासाठी श्रीमंती गरिबी आडवी येत नव्हती, त्याच्यासाठी धर्म आडवा येत नव्हता. भारताचा नागरिक वयात आला, 21 वर्ष पूर्ण झाली, त्याला मतदानाचा अधिकार होता. तुमच्या मताला आणि या देशाच्या पंतप्रधानाच्या मताला सारखीच किंमत होती, आजही आहे. ती पुन्हा घालवायची का? आज इथं स्त्रिया बसलेत, संख्येने कमी असल्या तरी बऱ्यापैकी बसलेत. या देशामध्ये स्वातंत्र्यापूर्वी वेगळा कायदा होता, त्या स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हताच, पण शिकायचा पण अधिकार नव्हता, त्यांना संपत्ती साठवायचा अधिकार नव्हता, त्यांना माणसात बसायचा अधिकार नव्हता. बाईनं चूल आणि मूल एवढंच सांभाळायचं, नवऱ्याचा प्रपंच, बापाची इज्जत सांभाळ म्हणजे तिनं खूप केलं अशी समजूत होती. यासाठी एक धार्मिक कायदा होता, त्याला मनुचा कायदा होता, मनुस्मृती त्याला म्हणतात. त्या मनुस्मृतीनं इथल्या नुसत्या स्त्रीलाच अन्याय केला असं नाही, अस्पृश्य जातीनं असेल त्यांच्यावर अन्याय केला, त्यांना शिकायची बंदी घातली, त्यांना माणसात मिसळायची बंदी घातली, त्यांना चालताना गळ्यात लोटकं बांधायचं आणि पाठीमागे खराडा बांधायचा, थुंकायचं असेल तर त्याला लोटक्यात थुंकायचं, त्याची पावलंसुद्धा जमिनीवर उठू नयेत पण पाठीमागे खराडा नाही तर झाडाची फांदी बांधायची आणि ती पावलंसुद्धा त्याची मोजली पाहिजेत. त्याच्या पावलावर प्रतिष्ठितांचं पाऊल पडता कामा नये याची खबरदारी त्यानंच घ्यायची. अशा प्रकारचा कायदा या देशामध्ये होता. तो कायदा पुन्हा काय लोकांना आणायचा या ठिकाणी, तो आणून द्यायचा का, याचाही आम्ही विचार केला पाहिजे. स्वातंत्र्याचं रक्षण करायचं म्हणजे केवळ आणि केवळ सैनिकावर विसंबून राहणं चालणार नाही. सैनिक तर आमचे महत्त्वाचे आहेतच, त्यांच्याशिवाय आम्ही झोपू शकत नाही, त्यांच्याशिवाय आम्ही जेवू शकत नाही. या दृष्टीनं त्यांची किंमत ही अनन्यसाधारण आहे, पण त्यांच्याबरोबरच त्यांची इज्जत करणं हे आमचं कर्तव्य आहे. तसंच या देशाच्या संविधानाचं, या देशाच्या राजघटनेचं संरक्षण करणं, ती कोण मोडीत काढत असेल तर त्याला पायबंद घालणं, त्यासाठी आपण आवाज उठवणं हेही सामान्य नागरिकाचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य आपण पार पाडूया.